श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीची कोणती कोणती सेवा करायची हे आपण आजच्या व्हिडिओत आणलेलं आहे. व्हिडिओ स्पेशल आहे, फक्त सेवा कोणती करायची त्याच्यासाठी, आणि लक्ष्मीपूजन कसं करायचं, कशी पूजा मांडायची याची व्हिडिओ आहे आपली. आजची व्हिडिओ फक्त लक्ष्मीपूजनच्या दिवशी कुठली सेवा करायची लक्ष्मी प्राप्तीसाठी, आणि ह्या सेवा आपण जरूर करायच्या. कारण की कसं असतं बघा, एक वेळ तुमच्या पूजेमध्ये काही कमी राहिलं, काही वस्तू कमी राहिली तर चालेल, परंतु आपल्याला सेवा ही पूर्ण करायची. तर मला माहिती सर्वांना घाई असते, त्या दिवशी खूप कामं असतात, सर्व काही सगळ्यांची धावपळ असते, सगळं आपल्याला फटाके उडवायचे असतात, पुरणाचा स्वयंपाक करायचा असतो, रांगोळ्या काढायच्या असतात, सर्व काही करायचं असतं, परंतु आपल्याला तेही करायचं. मला माहिती आहे खूप कामं असतात, मला सुद्धा कामं असतात, असं काही नाही की आपण सर्वांनाच कामं असतात, परंतु गोष्ट अशी असते, म्हणजे माझ्यावरून मी सांगते की सगळ्यांना खूप कामं असतात त्या दिवशी, परंतु गोष्ट अशी असते की त्या दिवशी आपल्याला सेवा करणं गरजेचं असतं आणि ही सेवा आपल्याला वर्षभर लक्ष्मी प्राप्ती करत असते, म्हणून ह्या दिवशी सेवा करण्याचे हे अत्यंत आणि अतिशय महत्त्व आहे. तर आपण आता बघा काय सेवा, कुठली सेवा कधी करायची, कोणती सेवा रात्री बाराला करायची, कोणती सेवा संध्याकाळी साडेसहाला करायची, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. सेवा पूर्ण करा तुम्ही. तुम्हाला जर संध्याकाळी पूजेनंतर नाही जमलं तर रात्री तुम्ही करा सेवा, पण सेवा तुम्ही पूर्ण करा, म्हणजेच तुम्हाला मग वर्षभर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती हो राहील आणि तुमच्या घरात सुख शांती आरोग्य धैर्य ऐश्वर, त्यानंतर धनधान्य भरभराटी वगैरे सर्व असेल. तर आता बघा काय करायचं, सर्वप्रथम आपण लक्ष्मीपूजन करायचं. आता लक्ष्मीपूजन कसं करायचं हे आपण व्हिडिओ बघून घ्या माझी मागचे. लक्ष्मीपूजन करायचं, पूजन सगळं मांडणी वगैरे केली की पूजा आपण केली, सगळ्यांची पूजन करायचं, पंचोपचार पूजन करायचं. त्यानंतर आपल्याला गणपती असेल आपल्याकडे, गणपतीचा एक गणपती अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक करायचा. त्यानंतर आपल्याला श्रीयंत्र असेल, श्रीयंत्राचा एक वेळ श्रीसुक्त म्हणून अभिषेक करा आणि आपल्या स्वामींच्या मूर्तीवर फुलाने, सॉरी मूर्तीवर म्हणते, फोटोवर फुलाने करा. एक वेळ श्रीसुक्त पुरुषसुक्त एवढं आपल्याला करायचं. त्या एक एक वेळच करा त्याला. त्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन पण करायचं. जर आपल्याला वेळ असेल तर आपण सोळा वेळा करा, पण आपल्याला नंतर सेवा घ्यायची आहे, आपण सामुदायिक सेवा घेतली तरी चालेल. म्हणजे आम्ही स्वतः आम्ही सामुदायिक सेवा घेतो त्या दिवशी. मी माझ्या मुलांना, आमच्या सर्व आम्ही सर्व परिवार बसतो आणि आम्ही सामुदायिक सेवा घेतो. तर अशीच आपण सामुदायिक सेवा घ्यायची, म्हणजे एक आपल्या मुलांना, आपल्या घरच्यांना सगळ्यांना सवय लागते की लक्ष्मीपूजन म्हणजे नुसतंच फुलं पूजा मांडायची, हळदी कुंकू फुल व्हायचं झालं, फटाके उडवायचे झालं ते लक्ष्मीपूजन, असं नसतं. तर लक्ष्मीपूजन कसं करायचं हे आपल्या मुलांना पण त्याची सवय लागेल. आता आमच्या मुलांना म्हणजे इतकी सवय लागली खूप अशी लहानपणापासूनच ना आता ती, की लक्ष्मीपूजन म्हणजे एक तास आपल्याला तिथं बसावं लागणार आहे. म्हणजे आता मुलांची मनाचे ते पूर्ण हे झालं की लक्ष्मीपूजन करायचं म्हणजे सेवेला एक तास बसायचं आहे, त्याच्यानंतर मग फटाके. आता तर मुलं मोठे झाले, छोटे मुलं होते माझे तरीसुद्धा त्यांना ते माहीत होतं की आता मम्मी काय आपल्याला एक तास उठू देणार नाही. फटाक्यांकडे लक्ष असायचं पण फटाके त्याच्याशिवाय आपल्याला मिळणार नाही ना, त्याच्यामुळे मुलांना ते माहिती होऊन गेलं. आता त्यांच्या अंगी वळणे पडणं पडलं आहे की आता ते आपल्याला ही सेवा एवढी करायची असते. तसेच आपण सुद्धा आपल्या मुलांना घेऊन बसत चला. म्हणजे कसं असतं बघा, मुलांना घेऊन बसलं की त्यांना जरा लक्ष्मीपूजन म्हणजे काय किंवा आपला सण कुठला आहे हे सण पण माहिती होतं आणि सणाच्या दिवशी काय सेवा करायची, काय वाचायचं आणि हे त्याचं महत्त्व पण माहिती होतं. आणि एकदा त्यांच्या अंगवळणी पडलं की मग तुम्ही नंतर असाल नसाल पण मुलांना माहीत असं होऊन जातं की आता हे आपल्याला करायचं असतं. लक्ष्मीपूजन म्हणजे आपल्याला एवढं करावं लागतं, एवढं वाचावं लागतं, एवढं जप करावा लागतो. दसरा म्हणजे हे करावं लागतं, संक्रांत म्हणजे ते करावं लागतं. म्हणजे प्रत्येक सणाचं एक मुलांना माहिती होऊन जातं. तर आता बघा, मग लक्ष्मीपूजन करताना आपल्याला साम ते झाला अभिषेक एक एक वेळा झाला की मग आपल्याला नंतर पंच त्यांची पंचोपचार पूजन करायचे, म्हणजे त्यांना पुसून वगैरे त्यांना त्यांच्या जागेवर ठेवा. त्यानंतर त्यांच्या हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करा. आणि मग नंतर आपल्याला एक वेळ स्वामी स्तवन घ्यायचं आहे, एक वेळ गणपती अथर्वशीर्ष सेवा मी हळूहळू सांगते आहे, सेवा पण पूर्ण लक्ष द्या म्हणजे तुमचा गोंधळ होणार नाही. मग कसं होतं, मला दोनदा सांगावी लागते, कारण की सेवा दोनदा का सांगते की म्हणजे तुम्हाला एखादं विसरलं तर पुन्हा सांगायला लक्षात येतं. मला एकाने कमेंट केली की व्हिडिओ मोठी करण्यासाठी म्हणे दोन दोन वेळा सांगतात तुम्ही म्हणे, तर तसं नसतं. हे काही काही गोष्टी ज्या असतात ना ह्या आवर्जून करण्याच्या असतात, त्या गोष्टी मी दोनदा याच्यासाठी सांगते की तुमच्या पक्क लक्षात बसावं म्हणून सांगते, किंवा तुम्ही काही एखादं विसरू नये म्हणून. एकदा म्हणजे सांगितलं तुम्ही थोडंसं पुढे गेलं तर तुम्हाला लगेच लक्षात येईल, याच्यासाठी दोनदा मी काही काही गोष्टी सांगते ज्या तुम्ही आवर्जून करायच्या असतात म्हणून. तर असो, तर मग आपल्याला पहिले गणपती सॉरी पहिले स्वामी स्तवन घ्यायचं आहे, नंतर गणपती अथर्वशीर्ष एकदा एकदा घ्या. त्यानंतर आपल्याला श्रीसूक्त सोळा वेळा घ्यायचं आहे, एक वेळ फलश्रुती घ्यायची. त्यानंतर विष्णू सॉरी पुरुष सूक्त घ्यायचं आहे, तुम्ही एक वेळ घ्या किंवा सोळा वेळा घ्या, शक्यतो सोळा वेळा घ्या. सामुदायिक बसला ना तुम्ही की आता समजा आपल्या घरात चार जण आहेत, चार व्यक्ती आहेत, मग चार चौक सोळा असं म्हणजे आपल्याला चार वेळा घ्यायचं. मग सगळेजण बसले की आपण चार वेळा घ्यायचं, असं आपल्याला करायचं. मी आता पहिली सांगते, नंतर कसं करायचं सांगते. मग श्रीसूक्त सोळा वेळा, पुरुष सूक्त सोळा वेळा घ्यायचं आहे. त्यानंतर एक माळ लक्ष्मी गायत्री, एक माळ विष्णू गायत्री, एक माळ नवार्णव मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ कुबेर मंत्र, आणि एक माळ गायत्री मंत्र. आता हा आपल्याला घ्यायचा आहे एवढा, पण तुमच्या परिवारात जर तुम्ही जास्त जण बसले तर तुम्ही सामुदायिकमध्ये ते काउंट करून घ्या. जसं आता मी सांगितलं की श्री श्री सुक्त सोळा वेळा बोलायचे आणि आपल्या घरात चार व्यक्ती आहे, मग आपण चार वेळा बोललं तर चार सोळा वेळा होतं, सगळ्यांचं मिळून काउंट केलं तर सोळा वेळा होतं. असं जरी केलं तरी चालेल. पण आपण जर एकटं बसलं तर मग आपल्याला प्रत्येकाला एवढं सेवा करावं लागेल. पण आपण सगळे मिळून बसलं तर आपल्याला सगळ्यांना ती सोळा सोळा वेळा श्रीसुक्ताची पुण्य मिळतं, म्हणजेच फलश्रुती मिळते, पुण्य मिळतं सगळ्यांना. म्हणून आपण सगळ्या परिवाराला घेऊन बसायचं, म्हणजे लक्ष्मीपूजनचं त्यांना जसं काही महत्त्व कळेल. मग ते श्रीसुक्त ते झालं. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनामाचा मंत्र घ्यायचा आहे अकरा वेळा आणि आपल्याला त्यानंतर आपल्याला जय जयकार घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर पुन्हा जय जयकार करायचा आहे. एवढं सगळे आपल्याला सेवा करायची आहे. ही आपण लक्ष्मीपूजन नंतर करायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण आता अगोदर सांगितलं की सामुदायिक करा, म्हणजे आपला कमी वेळ पण लागेल, सेवा पण भरपूर होईल आणि वेळ पण कमी होईल आणि प्लस सगळ्यांना त्याचं पुण्य पण मिळेल. म्हणून हे आपण सामुदायिक घरातल्यांनी सर्वांनी जर मिळून सामुदायिक सेवा केली तर अतिशय प्रभावी आणि उत्तम राहील. म्हणून आपण अशा पद्धतीने करा, म्हणजे थोडक्यात मोठी सेवा होईल. तर अशी आपली सेवा असेल संध्याकाळी लक्ष्मीपूजन नंतर. त्यानंतर आपले रात्री बाराला, आता बाराला बघा, बारा वाजता सुद्धा आपल्या म्हणजे कसं असतं, लक्ष्मी रात लक्ष्मीपूजनच्या वेळेस लक्ष्मी येण्याची वेळ कधी असते, संध्याकाळी दिवस मा मावळताना म्हणजेच प्रदोषकाळी, म्हणजे प्रदोषकाळी तिचं येण्याची वेळ असते. त्यानंतर रात्री बाराला असते आणि सकाळी सहाला असते. म्हणजे इत रोज पण आपली लक्ष्मी येण्याचा तीन वेळ असतात. त्या तीन वेळामध्ये आपल्या घरात लक्ष्मी कधी येते, सकाळी सहाला, त्यानंतर संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे सहा ते सातच्या दरम्यान आणि रात्री बारा वाजता, हे तीन वेळ आहे तिचे. म्हणून आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी सुद्धा आता आपण सकाळी सहाला तर तुम्ही कराल किंवा ना कराल, पण संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजन संध्याकाळी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर ही सेवा करणार लक्ष्मी. आणि नंतर बारा वाजता, बारा वाजता म्हटलं की आपल्याला पुन्हा काही सेवा करायची आहे, ती आपल्याला शक्य असेल तर करा. आपल्याला व्यंकटेश स्तोत्र त्यावेळेला म्हणायचं. आपल्याला जर अगोदर व्यंकटेश स्तोत्र बोलायला जमलं तर ठीक आहे, नाही जमलं तर आपण संध्याकाळी बारा वाजता बोला, पावणे बारा, साडे अकरा, पावणे बाराला तुम्ही बसा, साडे अकराला समजा पाव साडे अकराला बसा, अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा. संस्कृत घ्या, संस्कृतचं छोटं स्तोत्र आहे, अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्र घ्या, सोळा वेळा श्रीसूक्त घ्या आणि सोळा वेळा पुरुष सूक्त घ्या. आणि वाटल्यास नाही तर एक वेळ तर नसेल एवढा वेळ, रात्री खूप वेळ होईल तर मग सामुदायिक घेतलं तर तेवढं घ्या, आणि एकच एकटीच घेत असेल तर आपल्याला एक वेळ व्यंकटेश स्तोत्र चोवीस वेळा लक्ष्मी गायत्री, चोवीस वेळा विष्णू गायत्री, चोवीस वेळा गायत्री मंत्र, सोळा वेळा नवारणो मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आणि श्री सूक्त एक किंवा सोळा वेळा. ही एवढी सेवा आपण रात्री साडे अकराच्या नंतर साडेबारा साडे अकरा ते साडेबारा या दरम्यान करायची, म्हणजे तुमच्या याच्यानुसार. तर ही आपली असते लक्ष्मी प्राप्ती सेवा. तुम्ही ही सेवा करा करून बघा लक्ष्मी पूजनच्या दिवशी, अतिशय प्रभावी सेवा. आणि ही सेवा आहे ना, ज्याने ज्याने केले त्यांना त्यांना अनुभव आला. आणि आता म्हणजे आमचा स्वतःचाच अनुभव आहे, आम्ही दुसऱ्याला तर दुसऱ्याचा अनुभव काय सांगणार, पण आमचा स्वतःचा अनुभव आहे. असं म्हणजे जसे जसे मी लक्ष्मीपूजन करायला लागले ह्या पद्धतीने, पहिले तर आमचं खूप म्हणजे अशी काही खूप एवढी प्रगती नव्हती. जसं माझं लग्न झालं तेव्हा एवढी काही प्रगती नव्हती, साधारण होतं. पण मी आल्यानंतर हे लक्ष्मीपूजन ह्या पद्धतीने जशी जशी करायला लागले तशी तशी आमची खूप प्रगती होत गेली. तर अशीच तुमची सुद्धा प्रगती होईल म्हणून सांगते की खूप प्रभावी सेवा आहे. जर एवढी सेवा आपली लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जर झाली तर आपल्याला नक्कीच ते वर्ष बघा खूप चांगलं जातं, पैशाचे कमी राहत नाही, आरोग्य, धन, सुख, शांती ह्या गोष्टी मिळत असतात. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आरोग्य आणि आपल्याला धन लागतं, ह्या गोष्टी तर येतात. आणि सुख तर आपल्याला आरोग्य असलं की सुख मिळतंच, कारण की सगळं दुःख आपलं कुठे आरोग्यावरच आहे. प्रत्येकाच्या तोंडात एकच शब्द आहे, माझं हे दुखतं, माझं ते दुखतं, माझं हे दुखतं, हेच आहे. म्हणजे हे दुःख, हे दुखणं म्हणजे हे खूप मोठं दुःख आहे. तर हे सुद्धा आपलं दूर होतं. आता आपल्याला माहिती आहे की लक्ष्मी ही आठ प्रकारच्या लक्ष्मी आहे आणि आपण जर लक्ष्मीपूजनच्या दिवशी ह्या सगळ्या सेवा केल्या तर अष्टलक्ष्मी आपल्याला प्र हे प्रसन्न होते. आणि म्हणजे आपल्याला सगळे काही ह्या गोष्टी आपण जसं म्हणतो ना, दिवाळी तुम्हाला सुखाची, समाधानाची, आरोग्याची, भरभराटीची, याव याव त्याव जाव, तर हे सगळं अष्टलक्ष्मीचे हे आहेत. अष्टलक्ष्मी दे ज्या अष्टलक्ष्मीच्या हातात आहे, प्रत्येक लक्ष्मीच्या हातात वेगळं वेगळं देणं आहे. जसं आपण मागच्या व्हिडिओत एका व्हिडिओत सांगितलं होतं की प्रत्येक देवांकडे वेगळं वेगळं कार्य असतं, प्रत्येकाला वेगळं सोपवलेलं आहे त्याला तेच. जसं की आपण आपल्याकडे डॉक्टर असतात, कानाचे डॉक्टर वेगळे, नाकाचा वेगळा, तोंडाचा वेगळा, दातांचा वेगळा, हाडांचा वेगळा, जसे डॉक्टर असतात तसे देव पण तसे आहेत. देवांकडे पण वेगळं वेगळं कार्य सोपवलेले आहे. कोणाकडे पैशाचं कार्य, आता विष्णूकडे धनाचं कार्य सोपवलेलं आहे, लक्ष्मी माता त्यांच्याकडे असल्यामुळे. महादेवाकडे आपल्याला सर्वांना माहिती आहे की मोक्षाचं, मृत्यूचं कारण सोपवलं सोपवलेलं आहे. ब्रह्मदेवाकडे जन्म देण्याचं, विष्णूकडे पालन पोषण करण्याचं, हे सगळं प्रत्येकाला वेगळं वेगळं दिलेलं आहे. तर जर आपण तुम्ही ह्या लक्ष्मी प्राप्तीच्या जर दिवाळीच्या दिवशी पूर्ण सेवा केली तर तुम्हाला अष्टलक्ष्मी प्रसन्न होते. आणि अष्टलक्ष्मीकडे सगळे धन, धान्य, आरोग्य, सुख, शांती, हे सगळं लक्ष्मीचेच प्रकार आहे. आणि हे जर सगळं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्या सगळ्या सेवा करा, सामुदायिक करा, पण करा, म्हणजे तुम्हाला त्या वर्षात तरी तुम्हाला चांगलं वर्ष जाईल आणि तुम्हाला अनुभव सुद्धा येईल. तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये कराल तुम्हाला अनुभव आल्यानंतर. तर असो आज आपण इथेच थांबू आणि मला एवढं माहिती की आपण नक्की ही सेवा करून अनुभव घ्याल. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.